नमस्कार मंडळी, आज आपण मेथीची भाजी काढताना व्हिडिओ दाखवणार आहे मी. तर बरेच जणांना माहिती असेल की मी मेथीच्या भाजीचा व्हिडिओ टाकला होता, म्हणजे मेथी लावताना कचऱ्यावर. तर ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ पहा. तर हा मी असे कचऱ्यावर मेथीची भाजी लावून घेतली होती. अर्ध्याच्या वर कचरा आणि बाकी माती आणि हे अशा मेथीच्या बिया टाकून मी मेथी लावली होती. बॅलर, पाण्याचा बॅलर अर्धा कापलेला. तर आज तीच भे भाजी काढून घ्यायची वेळ आलेली आहे आणि मी प्रत्येक पूर्ण कुंडी अशीच भरते, कचरा आणि थोडीशी माती. तर चला बघूया आपण आज मेथीची भाजी काढूया. तर तुम्हाला आठ नऊ दिवसाची साधारण मी मेथी दाखवली होती की किती केवढी झाली. तर ही पहा एवढी होती मेथी पहिल्या व्हिडिओला आणि आता पहा ही मेथी आज आपण काढून घेणार आहोत. तर बघा आता मी मेथी काढून घेते. समजा समजा म्हणजे साधारण महिन्याची आहे ही मेथी, एक महिन्याची, आणि खूप खूप सुंदर मेथी आली. तर मला वाटतं तुम्हालासुद्धा थोडीशी जागा असेल तर तुम्ही कुंडीत ही मेथी अशी लावू शकता, पण थोडंसं ऊनही हवं असतं त्याला, साधारण दोन तीन तासाचं तरी. तर बॅलरच्या तेवढ्या भागामध्ये मला बघा भरपूर मेथी जवळजवळ निघालेली आहे. तर ही मेथी मी काढून घेते आणि बिलकुल कुठलाही खत न वापरता किंवा कुठलेच केमिकल न वापरता मला ही अगदी नॅचरल भाजी सापडलेली आहे, म्हणजे मिळालेली आहे कुंडीमध्ये, डब्यामध्ये. तर चला आज आपण ही मस्त मेथी काढून घेऊया आणि तुम्हाला काढल्यावर दाखवते सुद्धा की किती मेथी निघाली तेवढ्या जागेमध्ये. तर इथं थोडासा व्हिडिओ मी पळवलेला आहे, कारण पटकन तुम्हाला ही जास्त पाहायला त्रास नको म्हणून मी इथं थोडा व्हिडिओ पळवलेला आहे. तर ही पहा मेथी पूर्ण काढून झाली. जवळजवळ दोन गड्ड्याची मेथी निघालेली आहे, एवढी फ्रेश आणि एवढी सुंदर. तर हे बॅलर भाजी काढल्यानंतर मी माती थोडी विस्कटून घेतली, खोदून घेतली. तर तुम्हाला याच्यात मी कचरा कुठपर्यंत आहे, किती खोल आहे ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर कचराही जास्त खोल नाही, अगदी चारच बोटाच्या अंतरावर कचरा आहे आणि पहावरती थोडीशी माती आहे. तर या पद्धतीने मी मेथी लावून घेतली होती आणि ह्याच मेथीबरोबर मी खाली पण म्हणजे दाराच्या समोर पण मेथी लावलेली आहे कुंडीत, ते पण तुम्हाला जाता जाता दाखवते. तर हा पहा कचरा. आणि आता आपल्याला ही माती दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायची आहे आणि त्याच्यात अजून काहीतरी नवीन भाजी मी लावणार आहे, पालक वगैरे. तर चला ही मेथी घेऊन आपण खाली जाऊया, म्हणजे घरात, आणि घरासमोरची तुम्हाला कुंडीतली मेथी दाखवते. पण ती मेथी काही मी आज उपटणार नाही, कारण हीच मला अगदी भरपूर मेथी झालेली आहे. जवळजवळ दोन गड्ड्याची मेथी निघाली तेवढ्या जागेत. आणि ही पहा घरासमोरची कुंडीतली मेथी.
तर ती नाही उपटणार. तर चला, ही मेथी पण मी निवडून घेतली आणि ह्या देठाची सुरुवात केली की पुन्हा कचरा साठवायला आपण पुन्हा नव्याने एक भाजी लावून घेणार आहे. आणि मेथीची भाजीही तयार केली मी. आणि अशा रेसिपी भरपूर आहेत मेथीच्या भाजीच्या माझ्या चॅनलवर, तर नक्की बघा जाऊन. धन्यवाद.